बहा आमच्या यळपणे गावची स्वामी माऊलींची पालखी. आता मी चालले. हे मार्गदर्शन करणारे ज्येष्ठ नागरिक, दिंडी सांभाळणारे, आमची काळजी घेणारे लोकांकडे चालले. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
मला तुमचं थोडंसं दोन मिनिटाचं मनोगत पाहिजे. तुम्ही हा सगळा दिंडीचा कारभार प- चालवता, मग तुम्ही नेमकं कसं नियोजन करता? पहिल्यापासून तुम्ही अं, म्हणजे पहिल्यापासून हिस्ट्री सांगा सगळी. दिंडीत तुम्हाला वारीत भ- भावी भक्त तुमच्या वारीत अं, एकदम अं, निश्चिंतपणे होऊन येतात आणि बेफिकीर राहतात. मग त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुम्ही कशी काळजी घेता त्यांची? सुरुवातीला काय करता गावातून दिंडी निघायच्या वेळेला पासून?
काय नाही, आम्ही गावातून सगळ्या वारकऱ्यांना थोडी सूचना देतो आधी आणि व आता आषाढी वारीचा सोहळा निघणार आहे, तारीख बिरीख निश् निश्चित केलेली असती आणि मग वारकऱ्यांना आमची एक आनंद आश्रम पायी दिंडी सोहळा म्हणून एक कमिटी स्थापन केलेली आहे आम्ही, रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि ते सर्व सदा सभासदांची एक पहिली मिटिंग घेऊन त्या सभासदांची मिटिंग घेऊन मग आम्ही ठराव करतो आणि मग हे रथ पालखी सोहळा इकडे प्रस्थान करतो.
हो हो.
मग आम्ही
हो. आणि किती वर्षापासून आपली पालखी येते बरं?
गेले गेली बारा वर्षापासून हा सोहळा अगदी अविरत असा चालू आहे.
बापरे.
वारकऱ्यांचा बी चांगला प्रतिसाद आहे, वारकरी चांगले म्हणजे बुवा काही आडी अडचण नाही, कोणाला दुखणं नाही, बाणं नाही, काही नाही, काही नाही, स्वामी महाराजाच्या कृपेने.
हो. आणि मी पण आता येताना पाहिलं की नाचत बागडत एक सुद्धा भक्त असा कंटाळलेला नाही. हुरपानेच नाचत बागडत हरिपाठ, अ, प्रवचन कीर्तन ऐकत, गाथा वाचत, अ, काकडा आरती म्हणत येतात. सगळेच आनंदी राहतात. ह्याच्या मागचं कारण काय असू शकतं बरं?
हे वारकऱ्यांच्या विठुरायाच्या प्रेमा प्रेमाखातर वारकरी सर्व आपला घरचा सगळा प्रपंच विसरून, प्रपंचाची सगळी कामं धंदे सोडून विठुरायाच्या दर्शनासाठी आनंदात निघत असतात.
हो. आणि जर आम्हाला महिलांचं सांगायचं म्हटलं तर माहेरी जायचं म्हटलं तर तुमची पुरुषांची परमिशन लागती आणि त्यातून पण म्हणजे आई वडिलांना भेटायचं तरी म्हणतात की हे काम राहिलं ते काम राहिलं तरी पाठवत नाही. पण माऊलीच्या दिंडीत सोहळ्यात जायचं म्हटलं तर आम्हाला परवानगी लागत नाही. महिला आपल्या मनाने स्वइच्छेने निघतात आणि घरचे पण परवानगी देतात. म्हणजे ही भगवंताचीच कृपा म्हणावं लागेल असं वाटतं का तुम्हाला?
हे हे पंढरपूर हे एक वा वारकऱ्यांचं माहेर घरी आणि माहेराला यायचं म्हणल्यावर मग ते तर काय परवानगी कोणाला घ्यायची गरज नाही.
हो. हो.
विठ्ठ विठुराया हा बाप आहे आणि रुक्माई आई असल्यामुळं माहेराला यायला अडचण नाही काही तशी.
हम्म.
हं. आणि जेवणाची कशी सोय करता तुम्ही? चहा, नाश्ता?
जेवणाची चहा नाश्ता सर्व आम्हाला वारकऱ्यांची व्यवस्था करणारी सर्व गावोगाव भक्तगण असतात, ते आमची व्यवस्था करतात सगळी.
हो.
काही गाववाली माणसं येऊन गेलतात पंक्ती पुन्हा.
काही गावातल्या वारकऱ्यांच्या काही पंक्ती असतात.
हो. मग गावाकडचे लोक येतात, पंक्ती घालतात आणि अ, तुम्ही पण काही तुमच्या पद्धतीने नियोजन करत असालच ना?
आम्ही बी सभासद मंडळी काही आर्थिक मदत सर्वांची गोळा करून याच्यात स्वतः लोकवर्गणीतून स्वतःची वर्गणी काही टाकून हा सोहळा चालवतो आम्ही.
तरी तुमच्या वारीत किती ज किती लोक आहेत बरं?
दोनशे अडीचशे वार दोनशे ते दोनशे पन्नास वारकरी असतात.
बापरे! इतक्या लोकांना तुम्ही सांभाळता सगळे?
हो,
हं.
ही स सर्व स्वामी महाराजांची कृपा आहे.
हो. अ, कुठल्या स्वामीला मानता बरं अंतःकरणातून?
हे आमचे आनंद आश्रम पा स्वामी सुरेगावचे, त्या स्वामींच्या नावाने आमचा हा सोहळा चालू आहे.
हो. हो, हो. आणि खूप छान कार्य करता तुम्ही. तुम्ही असंच कार्य करत राहा, खूप छान करता. आणि याच्या पाठीमागचं वैशिष्ट्य म्हणजे तुम्हाला असं का वाटलं की वारी आपण सुरू करावी आणि अम, आपल्या आपल्या नियोजननी सगळ्यांचं दर्शन व्हावं, असं का वाटलं बरं तुम्हाला? तुम्ही हा कारभार हातात घेतला.
सर्व सर्व वारकऱ्यांनी मिळून हा कारभार म्हणजे माझ्याकडे सोपवल्यामुळं सर्वांना सोबत घेऊनच हा कारभार चालतो.
पण तुमच्यावर जरा जास्तच सगळ्यांचा विश्वास असल्यासारखं वाटतंय, मी आल्यापासून पाहते.
मी एक ह्या संस्थेचा अध्यक्ष असल्यामुळं आमची जवळजवळ पंचवीस जणांची एक बॉडी आहे, त्याच्यामुळं माझ्यावर ती जबाबदारी पण हे पंचवीस जण मिळून सर्व करतो आम्ही.
हो. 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 आणि आता सकाळचं तर अ, पाहते की सहा साडेसहाला तर अ, आरती होती आपली. मग किती वाजता उठायचं महिलांनी, पुरुषांनी, आंघोळी बिंगोळी करून निघायचं की कुठं मधी थांबता, कसं असतं?
नाही नाही, आमच्याकडं सर्व वाहन आहेत, पाण्याचे टँकर आहेत पिण्यासाठी, फिल्टरच्या पाण्याचा एक टँकर आहे आणि टँकरवरती प प्रथम महिला आंघोळी करतात आणि महिलांचं आंघोळी झाल्याच्यानंतर पुरुष वारकरी आंघोळी करतात. तसं नियोजन करून आम्ही सर्व आंघोळी बिंघोळी करून का आरती बिरती घेऊन मगच आपलं रोजचं प्रस्थान करतो.
म्हणजे आपला सगळा संसार बरोबर आहे असं म्हणायचं.
हो हो.
<chuckles> आणि नाश्त्याला काय काय करता?
नाश्त्याला काय असेल, सकाळच्या बारी पोहे, काही दुसरा रवा नाश्ता असा बनवतो.
हं. हो, हो. आणि जेवण पण खूप छान असतं. मटकी, चपाती, भाजी, मिरचीचा रगडा, ठेचा, वरण भात खूप छान असतं. मी जेवण केलंय तुमच्या पायवारीत. त्याच्यामुळं कुणाची अशी अ, सबब नाही आली किंवा तक्रार नाही आली, असं झालं, तसं झालं. ते पण नियोजन खूप छान असतं ना तुमचं?
छान सर्व वारकरी मिळून नियोजन करते, त्याच्यात काही अडचण येत नाही आम्हाला कधीच, कुठं काही कमी पण पडत नाही.
हो.
हो, भगवंताच्या कृपेने नाही कमी पडत.
हा, पांडुरंगाच्या कृपेमुळं, स्वामी महाराजांच्या कृपेमुळं आम्हाला काही कधी कधीच कमी नाही झालं कधी.
आणि कुणी जे- जर मध्येच आजारी पडलं तर त्याची तुम्ही काळजी घेता की ते त्यांच्या पद्धतीने बघतात?
हो, आमच्याकडं वाहनं असतात. आम्ही त्या वारकऱ्याची घरी जा जाईपर्यंत आम्ही त्यांची काळजी घेत असतो.
हो, खूप चांगलं कार्य करता सर तुम्ही माऊली, खूप छान केलंय आणि तुमचा अभिमान वाटतो आणि हेवा पण वाटतो. आणि तुमचं गाव कुठलं?
आमचं गाव स- येळपणे, श्रीगोंदा तालुका, जिल्हा अहिल्यानगर.
हां. हो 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 हो. येळपणे गाव तर असं म्हणतात की फक्त राजकारणी घर गाव आहे आणि अ, कुस्तीचं कुस्ती बिस्ती असं असतं तिथं, मी असं ऐकलंय. पण अ, तसं जर हे वारकरी संप्रदायाचं इतकं छान आहे, हे पण मला वाटलं की हे वारकरी संप्रदायाचं हे जर नियोजन आयोजन सगळं समाजापुढ समोर आलं तर हे थोडंसं बदनाम झालेलं येळपण्याचं म्हणजे अ, नाव आलेलं तर ते वरती येऊ शकतं. आणि वारकरी संप्रदायात भरपूर लोक आहेत, म्हणजे ही चुकीची अ, चुकीचा गैरसमज आहे लोकांचा काही की की येळपणे गावचे लोक फक्त बागायतदार आहेत आणि जरा फुगीर आहेत, असं काही नाही, परमार्थातले पण आहेत.
हो हो. नाही नाही आम नाही नाही, तसं काही नाही. आमचे वारकरी वारकरी संप्रदायात.
गाव सगळं चांगले आहे त्याला काय दोन दिंड्या चालवल्या त्या.
वारकरी संप्रदाय पण आहे आणि प्रतिष्ठित नागरिक पण आहेत, पण इथं आल्यावर सगळे माऊली माऊली शिवाय कुणी कुणाबरोबर बोलत नाही, हो की नाही?
हो हो.
हं. छान वाटलं तुमची मुलाखत घेऊन आणि पुढच्या वर्षी पण मला असाच योग येऊ द्या आणि अ, तुमची मुलाखत घेण्याची संधी भेटू द्या. त्या संधीचं मी नक्की सोनं करील.
धन्यवाद.
हं.
ठीक आहे.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.